नमस्कार मित्रांनो, आपण नेहमी मोठमोठ्या स्टार्टअप आणि IT कंपन्यांच्या गोष्टी ऐकतो, पण आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील दोन तरुणांची एक गोष्ट सांगणार आहे, ज्यांनी थेट शेतामध्ये स्टार्टअप उभा केला. त्यांनी शेतकऱ्यांची सर्वात मोठी समस्या सोडवली आणि आज त्यांची कंपनी करोडोंचा टर्नओव्हर करत आहे. ही गोष्ट आहे अक्षय वायराळे आणि अक्षय कावळे या जिद्दी इंजिनियर्सची. अक्षय वायराळे आणि अक्षय कावळे हे दोघे इंजिनियर्स. त्यांना कळालं की शेतीत खूप कष्ट आहेत, पण तंत्रज्ञान फार महागडं आहे. आपल्याकडील छोट्या शेतकऱ्यांना विदेशी किंवा मोठ्या कंपन्यांची लाखो रुपयांची अवजारे परवडत नाहीत. समस्या काय होती तर शेतकऱ्यांना मजुरांची कमतरता आणि वेळेवर काम न झाल्यामुळे होणारं नुकसान. त्यामुळे अक्षय वायराळे आणि अक्षय कावळे यांनी ठरवलं की ते असं स्वस्त आणि टिकाऊ यंत्र बनवतील जे लहान शेतीतही सहज वापरता येईल आणि मजुरांचा खर्च वाचवेल. या दोघांनी आपल्या स्टार्टअप प्रगतीमधून कमी शेतीची अवजारे बनवण्यास सुरुवात केली. त्यांनी बनवलेले मशीन साधारण शेतकऱ्याला सहज परवडणारे होते. यांनी अशी यंत्रणा विकसित केली की जी वेगवेगळ्या कामांसाठी वापरता येईल, मग ते नांगरणी असो, पेरणी असो किंवा तण काढणे असो. त्यांनी बनवलेले फलोत्पादन यंत्र, हॉर्टिकल्चर मशिनरी इतके स्वस्त होते की ते शेतकऱ्यांच्या बजेटमध्ये सहज बसले. यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचला आणि त्यांचा उत्पादन खर्च खूप कमी झाला. या दोघांच्या आयडियाला आणि प्रयत्नांना शेतकऱ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. लोकांना हे देसी जुगाड खूप आवडले, कारण ते प्रभावी आणि स्वस्त होते. आज त्यांच्या कंपनीचा टर्नओव्हर करोडो रुपयांच्या घरात पोहोचला आहे. त्यांनी करोडो शेतकऱ्यांचे जीवन बदलले आहे आणि अनेक लोकांना आपल्या कंपनीत रोजगारही दिला आहे. मित्रांनो, ही गोष्ट सिद्ध करते की तुम्ही जर आपल्या देशातील आणि मातीतील समस्यांवर काम केले तर तुमच्या यशाची गती कोणीही थांबवू शकत नाही. शेतकऱ्यांच्या मुलांनी शेतात उतरून तंत्रज्ञान आणि जिद्द यांची योग्य जोड दिली तर करोडो रुपयांची कंपनी गावातूनही उभी राहू शकते. तुम्हाला काय वाटतं, तुमच्या भागात अशी कोणती समस्या आहे ज्यावर एखादा इंजिनियर असा जुगाड करू शकतो? कमेंटमध्ये नक्की सांगा.